उद्योगमंत्री होतो तेव्हा भंडारा येथे मी रोजगार मेळावा केला होता आणि एका दिवसामध्ये 3000 मुलांना, काही मुली पण होते, त्यांना मोठमोठ्या ऑटोमोबाईल कंपनीमध्ये नोकरी मी लावून दिली होती. एका दिवसामध्ये भारतात एवढा मोठा रोजगार मेळावा कधी झाला नव्हता असा आम्ही केला होता. अहो, तो जनधनचे खाते बनले ठणठणचे खाते, काही आला नाही 5 वर्ष. आता इलेक्शन आला तोंडावर, 6000 रुपये हेक्टरी देऊ कास्तकारांना, सगळ्यांच्या खात्यामध्ये मी आता इलेक्शनच्या अगोदर 2000 रुपये मी जमा करून देत राहतो. कागद दाखवा बरोबर, एक मिनिट तुम्हाला सांगतो. ही स्टेट बँक ऑफ इंडियाचा कागद आहे आणि हे पांडुरंग हटवार आहे डुग्गीपारचे, कोमारा, ह्या स्टेट बँकच्या आहे, जवळच आहे. त्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झाले आणि 2000 रुपये वापस गेले. हे आहे, बाकी तो मिळालेच नसेल, पण जे थोडेफार म्हणजे चुकून आलेले आहे म्हणून वापस. मित्रांनो, अशी परिस्थिती आहे. इलेक्शन आला मग 6000 रुपये, आता 500 रुपये बोनस धानाला आता जाहीर केला ना सरकारने, 15 दिवस अगोदर केला, इलेक्शनच्या तोंडावर. कटाई झाली तुमची फसलची नोव्हेंबरमध्ये, तेव्हा 500 रुपये जाहीर केला असता तर तुम्ही विचार केला असता की 1750 आणखीन अधिक 500 म्हणजे मला माल कुठे विकायचं. आता 500 रुपये कोणाला भेटतील? तुम्हाला भेटतील की व्यापाऱ्यांना भेटतील? मग हे कोणाची सरकार आहे? शेतकऱ्यांची आहे की व्यापाऱ्यांची आहे? हा बरोबर आहे. तर बोला तुम्ही आता ओरडा की आम्ही दोन पट भाव देऊ, आम्ही त्यांची आमदनी वाढवू, स्वामीनाथन आयोगची शिफारस लागू करू. मग आजपर्यंत हे 5 वर्ष झाले तर तुम्ही काय नाही केलं, का नाही केलं? मित्रांनो, आज सरकारच्याकडे एवढा म्हणजे तिजोरीमध्ये पैसा येतो. आज गॅसची सिलेंडरची हंडीची किंमत 1000 रुपयाची झाली, त्याच्या मागे 600 रुपये टॅक्स आहे. तुम्ही स्टोव्ह चालू केला मग सरकारचा टॅक्स तुम्ही म्हणजे एक रीतीनं तुम्ही देऊन राहिलेले आहे. तुमच्या आज पेट्रोल डिझेलच्या मागे 35 रुपये लिटर हे सरकारचा टॅक्स आहे. तुम्ही मोटरसायकल ट्रॅक्टर चालू केला मग तुमच्या सरकारचा टॅक्स चालू झाला.
आज जीएसटी लागू केल्यानंतर तुम्ही कापड घेतलं, तुम्ही चप्पल घेतले, काहीतरी तुम्ही सामान आणलं बाजारातून, ते तुमच्या जीएसटी जोडून तुम्हाला ते भाव सांगून राहिलेले आहे. म्हणून सरकारकडे टॅक्स चारी बाजूनं ते आज जमा होऊन राहिलेलं आहे. चांगली गोष्ट आहे, तुम्ही कमावा, पण नंतर या देशाच्या जनतेला काही वळून काहीतरी द्या तरी तुम्ही. आज गरिबांच्या नाकेल केरोसिन बंद झाला, साखर बंद झाली, तुमच्या अनाजची मात्रा कमी झाली राशनची, तुम्हाला आज रोजगार हमीचे 2-2 वर्षाचे पैसे मिळाले नाही, ओबीसीची SC ST ची स्कॉलरशिप आता थकीत आहे, 2-2 वर्ष मिळत नाही. आज म्हणजे गरिबांना निराधारचे पैसे मिळत नाही, श्रावण बाळ की कोणती योजनाचे पैसे आज मिळत नाही. आज परिस्थिती काय झाली आहे? आज गावामध्ये जर विकास करायचा असेल तो BRGF चे पैसे बंद, नक्षलचे पैसे बंद, NRHM चे पैसे बंद, सर्व शिक्षा अभियान बंद, तुमच्या 30-54 50-54 चे पैसे मिळत नाही. मग गावाचा विकास करायला तुमच्याकडे आज निधी एक 14वा वित्त आयोग शिवाय तुमच्याकडे कुठली मोठी निधी मिळत नाही. अर्थात जे पहिले मिळत होता त्याची मात्रा कमी झाली, सरकारची आमदनी वाढली. मग आमचे पैसे आमच्या हितासाठी जर तुम्ही खर्च करत नसाल तर कोणाच्या हितासाठी तुम्ही करून राहिले? बडे उद्योगपतींचे कर्ज माफ होते, लाखो कोटी माफ होते. जेव्हा कास्तकारांच्या किंवा सामान्य नागरिकांचा काही द्यायचा विषय येतो तेव्हा सरकार काही द्यायला तयार होत नाही. हा एक शोकांतिका. आणि म्हणून मी एक जबाबदार व्यक्ती आहे. मी पण 10 वर्ष भारत सरकारमध्ये काम केलं आहे. सरकारचा निर्णय कसे करायचे, सरकार नीट कशी चालवायची याच्याविषयी मला चांगली जाणकारी आहे. आणि म्हणून मित्रांनो, हे 5 वर्षाचा तुम्ही जे काळ बघितलं, पीक विमाचे तुम्हाला प्रीमियमचे पैसे कंपल्सरी कटते. पीक विमा कधी भेटला का तुम्हाला कधी? पैसे प्रीमियमचे म्हणजे आज खासगी विमा कंपनी जी आहे, बजाजची, अंबानीची, टाटा, बिर्ला अशा कंपनीकडे तुमचे प्रीमियमचे पैसे जमा होतात. 20-20 हजार कोटी रुपये भारतातल्या सर्व शेतकऱ्यांच्याकडून असे प्रीमियमचे पैसे गोळा होते आणि खासगी विमा कंपन्याकडे जाते. मग हे भ्रष्टाचार आहे तर नाही काय आहे? एवढा मोठी निधी तुम्ही म्हणजे परस्पर उद्योगपतींना तुम्ही एक दुसऱ्या मार्गाने तुम्ही देऊन राहिलेले आहे. आणि मात्र हे आपला नुकसान होत आहे. तुमचा पैसा जे तुमच्या हक्काचा आहे, तुमच्या मेहनतचा आहे, तो पैसा प्रीमियमच्या मार्फत त्या उद्योगपतींच्या खिशामध्ये जाऊन राहिला. 50 रुपये लीज होती, त्याला 1800 रुपये लीज करण्याचा महापाप कोणी केला? या देवेंद्र फडणवीसच्या सरकारने केला. मग.